Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता कोर्टामध्ये केसची सुनावणी सुरू असते. ॲडव्होकेट निंबाळकर आता ह्या जज साहेबांसमोर साक्ष देत असतात. हे बघा, एखादा खुनी माणूस दुसऱ्या खुनी माणसाला आपल्या घरामध्ये नक्कीच आणून ठेवू शकतो असं निंबाळकर सर्वांसमोर आता बोलत असतात. तेवढ्यामध्ये आपला जो काही ऋषिकेश असतो तो विटनेस बॉक्समध्ये उभा असतो. जानकी समोर बसलेले असते, सारंग पण असतो, ऐश्वर्यासुद्धा असते. सयाजीराव तर खूपच खुश होत असतात. त्यानंतर आता निंबाळकर लगेच बोलतात की यालाच म्हणतात चोराच्या मनात चांदणं. असं जेव्हा निंबाळकर बोलतात तेव्हा मात्र सौमित्र आणि अवंतिका एकमेकांकडे बघतात. त्यानंतर आता निंबाळकर बोलतात की हे बघा, किती जरी चोराच्या मनात चांदणं असलं तरी पण एक ना एक दिवस तो चोर पकडतोच असं निंबाळकर बोलत असतात. दुसरीकडे आता आपला गुलाब जो असतो, गुलाब इकडे गुलाब आता ह्या जानकीने पाठवलेल्या ॲड्रेसवर जातो आणि जानकीच्या मोबाईलवरती फोन येतो. तेवढ्यामध्ये आता जानकीच्या मोबाईलवरती कॉल आलेला जानकी बघते आणि निंबाळकर लगेच जानकीवर भडकतात आणि बोलतात की अहो, इथे तुमच्या नवऱ्याची कोर्टामध्ये केस सुरू आहे आणि तुम्ही चक्क फोनवर बोलताय, जा कोर्टाच्या बाहेर आणि बोला. आता जानकी उठते आणि इकडे सत्र न्यायालयाच्या बाहेर येते. आता जानकी बोलते की गुलाब काय झालं? तर गुलाब लगेच बोलतो की वहिनी, तुमचा अंदाज खरा ठरला. अहो, मागच्या दाराने मी इकडे आउट हाऊसच्या तिथे आलेलो आहे. त्यावेळेस इकडे जानकी बोलते की काय, नाना आउट हाऊसमध्ये आहे? त्यावेळेस आता गुलाब बोलतो की हो वहिनी, मी आत्ता बघितलं. आता तर इकडे सौमित्र, निंबाळकर हे सर्वजण कोर्टामध्ये केस सुरू असतात आणि सर्वजण आता तिथे कोर्टामध्येच असतात. इकडे सारंग पण असतो. त्यावेळेस आता जानकीला सत्य समजतं की नाना जिवंत आहेत. आता नाना जिवंत आहे असं समजल्यानंतर जानकी थोडी खुश होते. इकडे सौमित्र आणि निंबाळकर यांच्या दोघांमध्ये चांगलीच आटातुटीची या केसमध्ये लढत सुरू असते. इकडे निंबाळकरांनी जे काही आरोप केलेले असतात हे सौमित्राला पटत नसतात. सौमित्र डायरेक्टली आता जज साहेबांसमोर सांगतो की हे सर्व खोटे आरोप करतात. तर आता निंबाळकर लगेच बोलतात की अहो, आज जो काही केसचा निकाल लागणार होता तो लागणार नाही आहे, कारण असं नाही आहे, केसचा निकाल आजच लागणार आणि ह्या केसमध्ये सिद्ध करण्यासारखं क कुठलीही गोष्ट राहिलेली नाही आहे. ऋषिकेशच्याच बाजूने फक्त एकच पॉझिटिव्ह साक्ष झालेली आहे, ती म्हणजे त्यांची बायको सौ जानकी ऋषिकेश रणदिवे. आणि अजूनही एक बायको आपल्या नवऱ्याला वाचवण्यासाठी कुठलीही खोटी साक्ष देऊ शकते, तिच्या साक्षीवरती विश्वास ठेवता आपल्याला येणार नाही आहे. हे बघा मायलॉर्ड, मी कोर्टासमोर असा एक साक्षीदार बोलवणार आहे की ज्याच्या या साक्षीबद्दल आपल्याला शंकाच घेता येणार नाही आहे. असं जेव्हा निंबाळकर आता ह्या जज साहेबांसमोर बोलतात तर ऐश्वर्या खूप खुश होते.
आता मला बोलवायचे ऋषिकेश रणदिवे यांची मातोश्री जी आहे सुमित्रा पुरुषोत्तम रणदिवे यांना मला विटनेस बॉक्समध्ये बोलवण्यासाठी मला परमिशन हवी आहे जज साहेब. त्यानंतर आता जज साहेब हे परमिशन देतात. शर्वरी आपल्या आईला सांगते की आई, तुझ्या मनामध्ये जे काही आहे ते सर्व खरं खरं बोल, काही खोटं बोलू नको. आपल्या नानांचा गुन्हेगार आपल्याला सिद्ध करायचा आहे, असं पण इकडे ही शर्वरी आपल्या आईला सांगते. त्यानंतर आता कोर्टामध्ये ह्या सुमित्रा रणदिवेला हाजीर होण्यासाठी सांगतं. आता ही सुमित्रा उठते आणि इकडे विटनेस बॉक्समध्ये येऊन उभी राहते. त्यानंतर ऋषिकेश आपल्या आईकडे बघत राहतो. त्यानंतर आपली बिचारी सुमित्रा नाराजच असते, ती त्या विटनेस बॉक्समध्ये येऊन साक्ष देण्यासाठी येऊन उभी राहते. निंबाळकर लगेच सुमित्रासमोर जातात आणि या सुमित्राला नमस्कार करून तुमचं एकदा कोर्टाला नाव सांगा असं बोलतात. आता बिचारी सुमित्रा आपलं नाव सुमित्रा रणदिवे असं सांगते. त्यानंतर इकडे निंबाळकर लगेच बोलतात की तुमचं सौभाग्य म्हणजे नानाना पुरुषोत्तम रणदिवे. अहो मला एक म्हणायचं, हा तुमचा जो काही मुलगा आहे यावर तुम्ही एकदा नजर टाकून बघा ना, याने तुमच्या स्वतःच्या जन्मदात्या बापाला मारून टाकलेला आहे, त्याचा खून केलेला आहे, असं निंबाळकर आता ह्या सुमित्राला बोलत असतात. सयाजीराव आणि ऐश्वर्या समोर असतात. सुमित्रा ही आता जज साहेबांना सांगते की हा आहे माझा मोठा मुलगा ऋषिकेश. निंबाळकर ह्या सुमित्राला बोलतात की तुम्ही यांच्या खऱ्या आई आहेत की सावत्र आई हो? आता तर इकडे सुमित्राला टेन्शन येतं. त्यानंतर सौमित्र लगेच उठतो आणि बोलतो की ऑब्जेक्शन माय लॉर्ड, ह्या प्रश्नाचा ह्या केसची काही संबंध नाही आहे. तेवढ्यात निंबाळकर बोलतात की आहे माय लॉर्ड, ह्या प्रश्नाचा ह्या केसची संबंध आहे. एकदा ऋषिकेश रणदिवे आणि सुमित्रा रणदिवे यांच्यामध्ये नेमकं काय नातं आहे हे सिद्ध झालंच पाहिजे, मग तुम्हाला सर्वांना कळेल की ह्या प्रश्नाचा ह्या केसची काय संबंध आहे तो, असं पण इकडे निंबाळकर बोलत असतात आणि सौमित्राला खाली बसण्यासाठी सांगतात. त्यानंतर अवंतिका थोडी नाराज होते. आता निंबाळकर पुन्हा सुमित्राला विचारतात की मला एकदा पुन्हा असं सांगा की तुम्ही ऋषिकेश रणदिवे यांच्या खऱ्या आई आहेत की सावत्र आई आहेत? तर सुमित्रा खूप भडकते. सुमित्रा निंबाळकरांना बोलते की काय फरक पडतो, शेवटी आई ती आई असते, सावत्र असो की सख्खी असो. त्यावेळेस निंबाळकर पुन्हा बोलतात की अहो प्लीज कोर्टाला सांगा ना की तुम्ही खऱ्या आई आहेत की सावत्र आई आहेत. आता ऐश्वर्या आणि सारंग या सुमित्राकडे बघतात. त्यानंतर आता इकडे आपली सुमित्रा लगेच बोलते की मी ऋषिकेशची सावत्र आई आहे. आता इकडे हा निंबाळकर खूपच खुश होतो आणि बोलतो की बघा जज साहेब, सावत्र आई आहे ऋषिकेशची. त्यानंतर सुमित्रा आता निंबाळकरांना सांगते की शेवटी आई ती आईच असते, मी कधीच माझ्या मुलांमध्ये कुठलाच फरक केलेला नाही आहे, सर्वांना समान वागणूक दिलेली आहे, असं पण सुमित्रा आता ह्या निंबाळकरांना सांगत असते.
ऋषिकेशला मी अगदी लहानाचं मोठं केलं, त्याचं सांभाळ केला, असं रडतच सुमित्रा ही निंबाळकरांना सांगते. त्यावर निंबाळकर बोलतात की एवढं इमोशनल होण्याची काही गरज नाही. मला अजून एक गोष्ट सांगाल, ऋषिकेश रणदिवे यांच्या सख्या आई कैलासवासी पार्वतीबाई पुरुषोत्तम रणदिवे यांनी नेमकं त्यांचा मुलगा तुमच्या हातात कधी दिला हो, असं निंबाळकर आता ह्या सुमित्राला दुसरा प्रश्न विचारतात. त्यानंतर आता सयाजीराव खूपच खुश होतो. ज्यावेळेस आता सुमित्रा बोलते की ज्यावेळेस ऋषिकेश ताना होता त्यावेळेस त्या माऊलीने ऋषिकेशला माझ्याकडे सुपूर्त केलं आणि त्या गेल्या. त्यानंतर निंबाळकर बोलतात की म्हणजे तुम्ही या ऋषिकेशला अगदी लहानाचं मोठं केलं, बरोबर ना? तर सुमित्रा हो असं बोलते. तर निंबाळकर पुन्हा या सुमित्राला विचारतात की तुमचा ह्या ऋषिकेश रणदिवेवर पोटच्या मुलाइतका विश्वास आहे का? जेवढ्या आपल्या पोटच्या मुलावर आपला विश्वास असतो तेवढा विश्वास आहे का तुमचा ह्या मुलावर? असं निंबाळकर जेव्हा आता सुमित्राला विचारतात तेव्हा ऐश्वर्या खूप खुश होऊन बघत असते. इकडे आता सौमित्र लगेच उठून उभा राहतो आणि बोलतो की ऑब्जेक्शन माय लॉर्ड, मी पुन्हा एकदा सांगतो की ह्या गोष्टीचा इथे काही संबंध नाही आहे. तेवढ्यात निंबाळकर लगेच मोठमोठ्याने बोलतात की आहे हो संबंध. अहो ह्या माऊलीने ह्या स्वतःच्या सख्या मुलांपेक्षा प्रेम ह्या मुलाला दिलंय, मान्य आहे. तिने ह्या ऋषिकेश रणदिवेला जरी पण जन्म दिलेला नसला तरी स्वतःच्या मुलापेक्षा जास्त प्रेम देऊन याला मोठं केलेलं आहे. आणि ह्या ऋषिकेश रणदिवेने काय केलं, फक्त प्रॉपर्टीसाठी ह्या माऊलीच्या विरोधामध्ये जाऊन नानासाहेबांचा खून केला. असं जेव्हा आता निंबाळकर मायलॉर्डला सांगत असतात तेव्हा ऋषिकेश खूप भडकतो आणि ऋषिकेश खूप मोठ्याने हे सर्व खोटं आहे असे कोर्टाला ओरडून सांगतो. आता निंबाळकरांना बोलतो की जे तोंडामध्ये येईल ते बोलू नका, मी नानांचा खून केलेला नाही. तेवढ्यामध्ये ऐश्वर्या ही सारंगला हळूच लगेच बोलते की हा तर निंबाळकराला मारायलाच उठलाय वाटतं. तेवढ्यामध्ये आता जज साहेब ऋषिकेशला थोडं शांत राहण्यासाठी सांगतात आणि बोलतात की मध्ये बोलू नका. आता तर इकडे निंबाळकरांना खूप आनंद होतो. सौमित्र ह्या ऋषिकेशच्या जवळ जातो आणि ऋषिकेशला बोलतो की प्लीज दादा तू काही बोलू नको, जाऊ दे, शांत राहा. तर आता ऋषिकेश बोलतो की मग कसं मी ऐकून घेऊ, अरे मी जर नानांचा खून केला नाही तर मी का ऐकेल. त्यानंतर आता सौमित्र बोलतो की थांब दादा तू थोडा वेळ. त्यावेळेस आता जय जज साहेब लगेच ह्या निंबाळकरांना बोलतात की करा तुमची प्रोसिजर सुरू. आता निंबाळकर लगेच thank you असं बोलतात. पुन्हा आता निंबाळकर सुमित्राजवळ येतात आणि बोलतात की तुम्हाला ह्या ऋषिकेशबद्दल काय वाटतं हो? ऋषिकेशनी पुरुषोत्तम रणदिवे म्हणजे नानासाहेब तुमचं सौभाग्य यांचा खून केला की नाही एवढं उत्तर देता का मला, असं निंबाळकर आता सुमित्राला विचारतात. आता सुमित्रा खूप टेन्शनमध्ये आलेली असते. अवंतिकाचं सुद्धा सर्व लक्ष सुमित्रा ताईंकडे लागलेलं असतं. तेवढ्यामध्ये आता जज साहेबसुद्धा कान देऊन ऐकत असतात. आता ही सुमित्रा बोलते की नाही सॉरी, मी नाही देऊ शकत ह्या प्रश्नाचं उत्तर. आता सुमित्रा आपल्या आईकडे बघत राहतो. त्यानंतर निंबाळकर पुन्हा सुमित्राला बोलतात की का? तर सुमित्रा बोलते की नाही, मला नाही माहीत त्यांनी खून केला की नाही, मी कसं उत्तर देऊ. तर निंबाळकर लगेच बोलतात की अहो तुम्हाला जरी माहीत नसलं तरी आम्हाला माहीत आहे.
You honour, एक माऊली जिने आपल्या पोटच्या पोरापेक्षा जास्त माया देऊन ह्या ऋषिकेशला जर लहानाचं मोठं केलेलं असेल तर अशी त्याची आईसुद्धा स्पष्टपणे नाही असं उत्तर देऊ शकत नाही. असं माऊली ही कुठल्याच आपल्या मुलाच्या विरोधामध्ये नाही असं उत्तर देऊ शकते. अगदी मोघम उत्तर यांनी दिलेलं आहे. त्यामुळे त्या स्पष्टपणे बोलतात की मला माहीत नाही. याचाच अर्थ असा होतो की ह्या माऊलीच्या मनामध्ये कुठे ना कुठे शंका आहे. नानासाहेब रणदिवे यांचा खून नक्कीच ऋषिकेश रणदिवे यांनी केलेला आहे असं आता हे निंबाळकर आपल्या ऋषिकेशवर आरोप करत असतात. सारंग आता ह्या ऋषिकेशकडे बघतो. सौमित्र व अवंतिकाला खूप त्रास होत असतो. सयाजीराव तर खूपच खुश होत असतो. त्यानंतर निंबाळकर लगेच आपल्या जागेवरती जाऊन बसतात. आता जज साहेब हे नोट करून घेत असतात. सुमित्रा ही विटनेस बॉक्समध्येच उभी असते. सौमित्र आपल्या भावाकडे बघतो तर ऋषिकेशच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. जानकी तर इकडे आपला गुलाब जिथे आलेला आहे तिथे पोचलेली असते. परंतु आता गुलाब थोडासा बेशुद्ध अवस्थेमध्ये जानकीला दिसून येतो. जानकी ही गुलाबला गुलाबदादा गुलाबदादा असं म्हणत उठू लागते. परंतु आता गुलाब तिथेच भिंतीच्या जवळ खाली बेशुद्ध होऊन बसलेला असतो. जानकी थोडीशी पुढे जाते, बादलीतून थोडंसं पाणी हातामध्ये आणते आणि गुलाबच्या तोंडावर हळूहळू शिंपडू लागते आणि गुलाब उठ गुलाब उठ असं म्हणू लागते. आता गुलाबला तेवढ्यामध्ये शुद्ध येते. गुलाब आपल्या डोक्याला हात लावतो. त्यानंतर गुलाब लगेच बोलतो की अहो वहिनी, मगाशी मी तुम्हाला कॉल केला होता, पाठीमागून कुणीतरी आलं आणि माझ्या डोक्यात बांबू मारला आणि मी तसाच बेशुद्ध होऊन इथे पडलो असं पण गुलाब आता ह्या जानकीला सांगत असतो. जानकी लगेच बोलते की अरे देवा, कुणी मारलं असेल तुम्हाला, तुम्ही त्याचा चेहरा बघितला का गुलाब दादा? त्यावेळेस गुलाब बोलतो की नाही वहिनी, मला मारला आणि तो माणूस तिथून पळून गेला. त्यानंतर आता गुलाबच्या डोक्याला खूप त्रास होत असतो. गुलाब आपल्या डोक्याला मध्ये मध्ये हात लावत असतो. जानकी हळूच गुलाब दादाला उठवते. त्यानंतर गुलाब बोलतो की वहिनी माझं जाऊ द्या, परंतु नाना कुठे आहे तिथे आपल्याला ते बघायचं आहे. तर जानकी बोलते की गुलाबदादा, त्यांना थोडासा संशय आला असेल आपण इथे नानांकडे आलोय, त्यांनी तुमच्यावर हल्ला केला म्हटल्यावर गुंड इथेच कुठेतरी आहे. तुम्ही एक काम करा गुलाबदादा, तुम्ही आता गावात जाऊन शेतकऱ्यांना घेऊन या, मी आउट हाऊसमध्ये जाते. तर गुलाब बोलतो की नाही वहिनी, तुम्हाला एकटीला सोडून मी कसं जाऊ? तर जानकी बोलते की नाही गुलाबदादा, आपल्याला नानांना शोधावंच लागणार आहे, तुम्ही प्लीज जा ना, जा शेतकऱ्यांना बोलावून आणा. त्यावेळेस आता गुलाब लगेच तेथून पळत जातो. जानकी इकडे आउट हाऊसमध्येच असते. जानकी आता हळूहळू इकडे आतमध्ये येत असते. त्यानंतर इकडे जज साहेब बोलतात की अहो ॲडव्होकेट सौमित्र, मला एक तुम्हाला सांगायचं आहे, तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहेत का? त्यावेळेस सौमित्र बोलतो की हो, मला प्रश्न विचारायचा आहे. सौमित्र लगेच आता आपल्या आईजवळ जाऊन उभा राहतो. सुमित्रा ही खाली बघत असते. नंतर सौमित्र आपल्या आईला बोलतो की सुमित्रा रणदिवे. सुमित्रा आपल्या आईला बोलतो तेव्हा सौमित्र आपल्या आईच्या हातावरती हात ठेवतो आणि तिला थोडासा धीर देतो. मला एक सांगा, तुम्ही जानकी रणदिवे आणि नानासाहेब रणदिवे यांना ज्यावेळेस ते जिन्यावरून पडले होते त्यावेळेस जानकीने नानांना ढकलून देताना तुम्ही बघितलं होतं का? त्यावर सुमित्रा बोलते की नाही, मी नानासाहेब रणदिवे यांना ढकलून देताना जानकीला बघितलेलं नाही आहे, असं सुमित्रा ही आता सौमित्राला सांगतात. त्यानंतर आता सौमित्र लगेच बोलतात की बघा निंबाळकर, ऐकलं ना तुम्ही चांगलं? त्यानंतर इकडे आता सौमित्र पुन्हा आपल्या आईला प्रश्न विचारतो की नेमकं मग नानांना कुणी ढकलवलं? त्यावेळेस इकडे सुमित्रा बोलते की ज्यावेळेस नाना पडले त्यावेळेस नानांच्या हातामध्ये जी शाल होती ती जानकीच्या हातात होती. त्यावेळेस आम्ही ऐश्वर्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवला. तर सौमित्र लगेच बोलतो की तुम्ही तुमच्या डोळ्यांनी नाही बघितलं, दुसऱ्यांच्या सांगण्यावरून विश्वास ठेवला असंच ना? असं सौमित्र या सुमित्राला प्रश्न विचारतो. त्यानंतर आता जिकडे जज साहेब सर्व काही नोट करून घेत असतात. मित्र आपल्या जागेवरती येऊन बसतो. इकडे ऐश्वर्याचा चेहरा चांगलाच पडतो. इकडे बिचारा ऋषिकेश उभा असतो. त्यानंतर आता ही ऐश्वर्या या ऋषिकेशकडे बघत राहते. ऋषिकेश हा जानकी नेमकं कुठे आहे ते बघू लागतो, कारण मित्रांनो जानकी इकडे नानांना शोधण्यासाठी आलेली असते. इकडे ऋषिकेश बोलतो की जानकी नेमकं कुठे गेली असेल. आता इकडे नानांना ज्या गुंडाने किडनॅप केलेलं असतं त्या गुंडाला ही जानकी खूप काही बेदम चोपवत असते, त्याच्या डोक्यामध्ये स्टूल घालत असते. आता जानकीच्या आणि ह्या गुंडाच्याच खूप काही झटापटी सुरू होत असतात. जानकी त्याला खूप काठीने बेदम मारत असते आणि अक्षरशः मित्रांनो त्या गुंडाला आता जानकीने खूप बेदम चोप दिलेला असतो आणि तो बेशुद्ध झालेला असतो. आता जानकी खूप घामाघूम झालेली असते. नानांना पोत्यामध्ये बांधून ठेवलेलं असतं. नाना खूप काही आवाज देत असतात, परंतु आता त्या पोत्यामधून एवढा काही आवाज एवढा बाहेर येत नसतो, तेवढं त्याचं जानकीचं लक्ष जातं. जानकी त्या पोत्याकडे बघत राहते. त्यानंतर निंबाळकर बोलतात की आता ही केस अगदी शेवटच्या टप्प्यापर्यंत पोहोचलेली आहे, त्यामुळे आता मायलॉर्ड तुम्हाला काय निर्णय द्यायचा आहे तो तुम्ही देऊ शकता. आता ऋषिकेश रणदिवे हे दोषी आहेत हे सर्व सिद्ध झालेलं आहे, त्यामुळे तुम्ही तुमचा निकाल सांगून टाका, असं पण इकडे आता जज साहेबांसमोर निंबाळकर बोलत असतात. काही डेड बॉडी सापडली होती, ती डेड बॉडीसुद्धा नानासाहेबांचीच आहे हे सुद्धा सिद्ध झालेलं आहे. नानासाहेब रणदिवे यांचा खून ऋषिकेश रणदिवे यांनीच केलेला आहे हे सर्व सिद्ध झालेलं आहे, असं पण आता निंबाळकर जज साहेबांना सांगत असतात. त्यानंतर सौमित्र व अवंतिका एकमेकांकडे बघत राहतात. आता निंबाळकर लगेच बोलतात की आता सर्व जे काही पुरावे आम्ही कोर्टाला दाखवून दिलेले आहे हे सर्व आता कोर्टाने बघावे आणि निर्णय द्यावा, असं पण निंबाळकर आता जज साहेबांना सांगतात. त्यावेळेस आता जज साहेब ॲडव्होकेट सौमित्राला म्हणतात की तुम्हाला काही बोलायचं का? तर सौमित्र बोलतो की हो, बोलायचं आहे मला. आत्तापर्यंत जे काही पुरावे तुम्ही बघितलेले आहेत ते पुरावे सर्व खोटे आहेत, असं पण इकडे सौमित्र आता जज साहेबांना सांगत असतो. इकडे दुसरीकडे आता जज साहेब बोलतात की चला आता निकाल जाहीर करण्याची वेळ आलेली आहे, त्यामुळे आता निकाल जाहीर होणार आहे, असं पण जज साहेब जेव्हा बोलत असतात तेव्हा आता इकडे ऐश्वर्या आणि सारंग खूपच खुश होतात, कारण आता सर्वांचं लक्ष ह्या निकालाकडे लागलेलं असतं.
त्यानंतर आता इकडे जज साहेब सांगतात की आता कोर्टाला जे काही पुरावे आलेले आहेत ते सर्व कोर्टासमोर सादर केलेले आहेत. आता ऋषिकेश रणदिवे यांनी नानासाहेबांचा खून केलेला नाही आहे असा कुठलाही ठोस पुरावा अजून सादर केलेला नाही आहे. त्यामुळे कोर्ट आता पुराव्याचा हात धरून पुढे जात आहे. सर्व जे काही पुरावे आहे ते ऋषिकेश रणदिवे यांच्या विरोधामध्ये आहे. त्यामुळे आता हे सर्व जे काही सादर केलेले पुरावे आहेत हे सर्व सिद्ध करताच ऋषिकेश रणदिवे यांनीच नानासाहेबांचा खून केलेला आहे हे सर्व आता पुराव्यानिशी सिद्ध झालेलं आहे. असं जेव्हा आता जज साहेब निकाल आपला फायनल सांगत असतात तेव्हा मात्र इकडे सयाजीराव आणि ऐश्वर्या यांना खूप आनंद होतो. त्यानंतर पुन्हा जज साहेब बोलतात की कोर्ट आता इथे पोचलेलं आहे. तेवढ्यामध्ये आपली जानकी आता तिथे येते. जानकी खूप मोठ्याने जज साहेबांना थांबा असं बोलते. आता इकडे ऋषिकेश, सौमित्र व अवंतिका हे सर्वजण जानकीकडे बघत राहतात. त्यानंतर इकडे जानकी खूप मोठ्याने थांबा, निर्णय देऊ नका असं बोलते. तेवढ्यामध्ये आता शर्वरी ही बघत असते. आता जानकी लगेच बोलते की हे बघा जज साहेब, आत्तापर्यंत जे काही पुरावे कोर्टाला दाखवून दिलेले आहे हे सर्व खोटे आहे. आता खोट्याचा पर्दाफाश करण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळे जे काही सत्य आहे ते कोर्टामध्ये लगेच सर्वांसमोर दिसून येणार आहे असं पण जानकी आता ह्या जज साहेबांना सांगत असते. कोर्टाला खूप मोठा पुरावा दाखवणार आहे, तो आजपर्यंत कुणी दाखवलेला नाही असा पुरावा मी कोर्टाला दाखवणार आहे असं जानकी आता जज साहेबांना सांगते. त्यावेळेस आता ॲडव्होकेट निंबाळकर जे असतात ते ह्या जानकीकडे बघत राहतात. त्यानंतर आता जानकी बोलते की आता इतका काही मी पुरावा दाखवून सर्व काही कोर्ट केसची दिशाच बदलून टाकणार आहे असं पण जानकी आता ह्या निंबाळकरांसमोर बोलत असते. सुमित्रा थोडीशी टेन्शनमध्ये येते. जानकी लगेच बोलते की आता केसही बदलेल आणि त्याचा निर्णयही बदलणार आहे असं पण जानकी आता सर्वांसमोर बोलत असते. आपला ऋषिकेश बिचारा जानकीकडे बघत राहतो. इकडे जज साहेब लगेच बोलतात की अहो जानकी मॅडम, तुम्ही नेमकं कुणाला घेऊन आलेत? त्यावेळेस आता जानकी लगेच खूप मोठ्याने बोलते की मी नानासाहेब रणदिवे यांना घेऊन आले आहे. असं जेव्हा जानकी बोलते तेव्हा मात्र सुमित्राला तर खूप मोठा धक्का बसतो. सारंग आणि ऐश्वर्या तर आपल्या तोंडालाच हात लावतात. सौमित्रसुद्धा बघत असतो आणि निंबाळकरांच्या तर पायाखालची जमीन सरकलेली असते. कारण आता मित्रांनो जानकीने खरोखर नानांना कोर्टामध्ये हजर केलेलं असतं. आता ऐश्वर्याला काय करावं आणि काय नाही हे मात्र सुचत नसतं. नाना नाना हे खुर्चीवर बसून तिथे आलेले असतात. शर्वरी, इकडे ही ऐश्वर्या, सारंग हे सर्वजण उठून उभे राहतात. सौमित्राला तर खूप आनंद होतो. इकडे जज साहेब जे असतात ते तर आपल्या डोळ्याला जो गॉगल असतात तो लगेच काढतात आणि ह्या नानांना बघू लागतात. नाना सर्वांसमोर येऊन हात जोडतात आणि खरोखर चक्क आज नाना सर्वांसमोर आल्यामुळे इकडे ऋषिकेशच्या चेहऱ्यावर लगेच एक वेगळा आनंद निर्माण झालेला असतो. त्यानंतर आता जज साहेब पुन्हा आपल्या डोळ्याला गॉगल लावतात. इकडे सौमित्राला सुद्धा खूप आनंद होतो, कारण मित्रांनो आज नानासाहेब जिवंत असल्याचा खूप मोठा पुरावा जानकीने कोर्टासमोर सादर केलेला असतो. इकडे जानकी आता या नानांची खुर्ची जी असते ती सर्वांसमोर घेऊन येते आणि नानांना सुद्धा सर्वांसमोर आणते. सर्व जे कोर्टामध्ये जे काही पब्लिक असतं ते सर्व आपल्या तोंडाला हात लावून खरोखर नाना जिवंत आहे असे एकमेकांना सांगत असतात. आता मित्रांनो, ह्या ऐश्वर्याच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. इकडे ह्या सयाजीरावाच्या बुडाला सुद्धा चांगलीच आग लागलेली असते, कारण नाना जिवंत आहे आणि किडनॅप केलेले नाना आज या जानकीच्या ताब्यात कसे असा प्रश्न सयाजीरावांना आणि ऐश्वर्याला पडलेला असतो. आता जानकी जेव्हा ह्या नानांना घेऊन सर्वांसमोर येते तेव्हा सुमित्रा ही नानांजवळ जाते आणि सुमित्रा ही नानांना बघून खूप खुश होते. सारंगसुद्धा आपल्या नानांजवळ जातो, परंतु ऐश्वर्या मात्र लांबूनच सर्व काही बघत असते. जानकीच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात. इकडे सारंगसुद्धा खूपच खुश असतो. नाना आता सर्वांकडे बघत राहतात. सुमित्रासुद्धा आपल्या नानांजवळ जातो. सुमित्राचा आनंद गगनात मावेनासा होतो. नाना आता सुमित्राजवळ येऊन खूप रडू लागतात. त्यानंतर सारंग आता सयाजीरावांना सांगायला जातो की बघा, आमचे नाना जिवंत आहे. नानाला सुद्धा रडू आवरत नसतं. जानकी आता ह्या नानांना घेऊन इकडे या जज साहेबांसमोर येते आणि तेव्हा मात्र आता सर्वांना खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण नाना चक्क जिवंत आहे याचा खूप मोठा पुरावा आज जानकीने कोर्टासमोर सादर केलेला असतो. ऋषिकेशवर जेवढे काही खोटे आरोप लावलेले असतात हे सुद्धा सर्व खोटे असल्याचे कोर्टासमोर सिद्ध झालेलं असतं. गुलाबच्या चेहऱ्यावर सुद्धा एक वेगळाच आनंद निर्माण होतो. नाना आता ऋषिकेशकडे बघत राहतात. जानकी सुद्धा आता ऋषिकेशकडे बघते. जज साहेब ह्या आपल्या नानांना एक प्रश्न विचारतात. मला सांगा नानासाहेब रणदिवे, तुम्हाला मी एक महत्त्वाचा प्रश्न विचारणार आहे. तुम्हाला नेमकं जिन्यावरून कोणी ढकललं होतं हो? जानकीने ढकललं होतं की ऐश्वर्याने ढकललं होतं? असा प्रश्न जेव्हा जज साहेब आपल्या नानासाहेबांना विचारत असतात तेव्हा मात्र सर्वांना खूप मोठा धक्का लागलेला असतो. सर्वजणांचं लक्ष आता जानकीने ढकललं की ऐश्वर्याने ढकललं असं या उत्तराकडे नानांच्या लागलेलं असतं. आणि तेव्हा आता नाना ह्या जानकीकडे बघतात आणि ह्या सर्वांसमोर सांगतात की लगेच आता उठून उभे राहतात आणि नाना आता ह्या सर्वांसमोर सांगतात की मला ऐश्वर्याने जिन्यावरून ढकललं. आता मित्रांनो, ऐश्वर्या लगेच खूप रडायला लागते. आता नेमकं पुढे काय होणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.